अठरा पगड जाती समाज गणेश मित्र मंडळाचे गणपती बाप्पा दहिवड नगरीत झाले विराजमान. देवळा तालुक्यातील दहिवड येथे 7 सप्टेंबर शनिवार रोजी 18 पगड जाती मित्र मंडळाच्या वतीने श्री गणपती बाप्पाची शुभमुहूर्तावर दहिवड नगरीत वाजत गाजत सजलेल्या मंडपामध्ये मंडळाच्या वतीने मधुर सूर वादनासह मंगलमूर्ती मोरया हा जयघोष करत मंडळाचा उत्साह अशा उत्सवी वातावरणात गणरायाचं स्वागत करण्यात आलं. गणपती मंडळाच्या गणरायाची विधिवत मुहूर्तावर आगमनाची चैतन्यपूर्ण वातावरणात सायंकाळी 6 वाजून 11 मिनिटांनी श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी सर्व गणेश भक्तच्या उपस्थितीत गणपती प्रतिष्ठापनेसाठी मानाचा डॉक्टर संजय पवार व सौभाग्यश्री पवार यांना मान देण्यात आला होता. त्यानंतर दीपधूप दाखवून आरती करण्यात आली. या मंडळाचे महत्त्व म्हणजे 18 पगड जाती एकत्र येऊन गणपतीची स्थापना करण्यात येते. या 18 पगड जाती गणेश मंडळाचे हे तिसरे वर्ष असून या मंडळाकडून चांगले उपक्रम हाती घेतले जातात. यावर्षी उपक्रम राबविण्याचा मंडळाचा मानस असून लवकरच उपक्रम हाती घेतला जाईल असे या मंडळाने सांगितले आहे. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष सागर देवरे, उपाध्यक्ष सुनील शिंदे, खजिनदार दामोदर शिंदे, सचिव सोनू वाघ व संतोष देवरे, सदस्य सुदाम भारती, संदीप पवार, संजय पवार, सोनू वाघ, भैया सोनवणे, दत्तू देवरे, संदीप फिटर, अंकुश सोनवणे कार्यकर्ते उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. कर्पूर गौरम करुणातारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमः. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रा सुसंगतेन प्रदीप्तवासा सजन पुरुषा नीरांजनेः जगदीश कुर्या देवाभिवंदनम आत्माभिवंदनम गाली लोटांगण वंदन.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.